नमस्कार आपण पाहत आहात इंडियन टाइम्स न्यूज जुळे सोलापूरमध्ये लाखो लिटर पाणी गेले वाया जुळे सोलापूर भागातील प्रभाग क्रमांक सव्वीस येथील कल्याण नगर चौकामध्ये पिण्याच्या पाण्याच्या मुख्य जलवाहिनीला गळती लागल्यामुळे लाखो लिटर पाणी वाया जात आहे कल्याण नगर चौकामधून हे पाणी कल्याण नगर नगरात वाहत गेले आहे त्यामुळे महानगरपालिका प्रशासनाच्या विरोधात संभाजी ब्रिगेडच्या वतीने या वाहत्या पाण्यात कागदी नौकाटी सोडून निषेध करण्यात आला एकीकडे महानगरपालिका प्रशासन नागरिकांना पाणी काटकरीने का वापरा असा सल्ला देते आणि दुसरीकडे महानगरपालिकेचे प्रशासनाच्या अधिकाऱ्याच्या हलगर्जीपणामुळे असे लाखो लिटर पाणी वाया जात आहे या चौकामध्ये वारंवार पाण्याची गळती होऊन हजारो लिटर पाणी वाया जात असते तक्रार करूनसुद्धा अधिकारी त्याची दखल घेत नाहीत उजनी धरण मायनसमध्ये असताना व भविष्यात एप्रिल मे महिन्यामध्ये पाण्याची टंचाई मोठ्या प्रमाणात जाणवणार असून महानगरपालिका प्रशासनाच्या वतीने पाण्याचे योग्य ते नियोजन होणे गरजेचे असताना फक्त अधिकाऱ्याच्या हलगर्जीपणामुळे लाखो लिटर पाणी वाया जात आहे अशा अधिकाऱ्यावर कठोर कारवाई करावी अशी मागणी संभाजी ब्रिगेडचे पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष श्याम कदम यांनी केली आहे यावेळी संभाजी ब्रिगेडचे कार्याध्यक्ष अरविंद शेळगे विश्वनाथ माने कृष्णा झिंगरे भारत बनवणे अमोल भोसले लखान झिंपरे राजू यमगावळी मल्लू मातनाळे श्रीकांत शेल्याळ सुहेल बिराजदार अभिषेक सुरवाशे आदी उपस्थित होते सोलापूर भागातील प्रभाग क्रमांक सव्वीस येथील कल्याण नगर या चौकामध्ये कित्येक वेळेस जलवाहिनीचं वॉल व वा खराब झाल्यामुळे या जलवाहिनी गळती लागून लाखो लिटर पाणी वाया जात आहे याबाबत संबंधित झडो बाबर यांना कल्पना दिली असताना सुद्धा त्यांनी या प्रकाराकडे लक्ष दिलं नाही एकीकडे महानगरपालिका म्हणते की पाणी झोपून वापरा उन्हाळा आहे पाण्याची टंचाई आहे उजनी मायनसमध्ये आहे असे असताना लोकाला ज्ञान देण्यापेक्षा महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांनी कार्यपत्र दाखवून ही जी गळती लागलेलं पाणी आहे असे पाणी वेगवेगळ्या भागामध्ये लाखो लिटर पाणी वाहत जात आहे तिकडं लक्ष द्यावं मग लोकांना ज्ञान पाजावं कारण आपण पाहत आहे चार चार दिवस आठ आठ दिवस नागरिकाला पिण्याचं पाणी मिळत नाही असे असताना महानगरपालिका प्रशासन हे मस्तवाला अधिकारी या पाण्याच्या प्रश्नाकडे दुर्लक्ष करीत आहेत त्यामुळे मी आयुक्त मॅडमना विनंती करतो अशा अधिकाऱ्यावर तुम्ही कडक कारवाई केली पाहिजे जेणेकरून महानगरपालिका अधिकारीचं जे कामापासून कुचराई करतात अशावर कारवाई झाली पाहिजे असं आम्ही संभाजी ब्रिगेडच्या वतीनं आयुक्त मॅडम यांना भेटून निवेदन देणार आहोत महाराष्ट्राची पाणी पाणी हे गेले आठ दिवस झाला हे असा वाद आहे लाखो लिटर जात आहे याला कोणी दखल घेतला नाही ना आमदार ना खासदार ना नगरसेवक कोणीच नाही हे असं वाद आहे लोकांना पाणी प्यायला नाहीये तरी इथं लाखो लिटर जात आहे याला प्रशासनाने बघून न बघितलं का जाते रोज चाललं पाणी नेहमी लिखेज असतं तर बाजूला घ्या न हे नदी आहे घ्यायचं